सामना साई स्पोर्ट Katta बनाम Devali यांच्यात. Devali संघ नाणेफेकीचा कौल गमावतोय, प्रथम फलंदाजी करतोय. तीन षटकात तब्बल एकोणपन्नास धावा कुटतोय आणि पन्नास धावांचं कठीण आव्हान ठेवतोय साई स्पोर्ट Katta संघ संघासमोर. भूषण आपल्या गोलंदाजीवर तयार. गोलंदाजी मार्फत प्रथम स्ट्राईक करतोय सतीश टोडबे. भूषण याच्या पुढच्या चेंडूचा सामना करतोय. सुरेख फटका पुन्हा एकदा सतीशच्या बॅटमधून निघतोय. यावर एक धाव घेतोय, स्वतःचं खातं खोलतोय सतीश. या एका धावेने मात्र धावसंख्येत बदल होतोय. सांघिक धावसंख्या पोहोचते आहे पन्नास धावांचा पाठलाग करताना बिनबाद दोन या धावसंख्येवर. या षटकातील पुढील चेंडू सामना करतोय प्रजेश रावले. सुरेख फटका प्रजेशच्या बॅटमधनं निघतोय. यावर चेंडू जातोय सीमापार. उत्तुंग षटकार निघतोय तो प्रजेश रावले याच्या बॅटमधनं. या सहा धावांनी धावसंख्येत भर पडते आहे. सांघिक धावसंख्या पोहोचते ती आठ या धावसंख्येवर. पन्नास धावांचा पाठलाग आहे. निर्धारित तीन षटकांमध्ये पहिला सेमीफायनलचा सामना मैदानात रंगतोय तो साई स्पोर्ट Katta बनाम Devali यांच्यात.
मास्तरान काल प्रयत्न केल्यान पण तीन नाही बदल.
या षटकातील पुढील चेंडू सामना करतोय प्रजेश. पुन्हा एकदा जोरदार हिट करण्याचा प्रयत्न प्रयत्न सफल होतोय. चेंडू जातोय निर्धाव.
बॉल सुक्यात असतात तर तेच बॉल सुक्यात असतात तर टेनिस बॉल असतात तर
धावसंख्या स्थिरावते ते आठ या धावसंख्येवर. बिनबाद आठ धावा एका षटकारानिशी खेळतोय मैदानावर तो प्रजेश रावले. तर एक या धावसंख्येवर खेळतोय तो सतीश रोडबे. भूषण जाधव सुरेख गोलंदाजी अजूनपर्यंत भूषण जाधव याची. षटकातील पुढचा चेंडू सामना करेल तो प्रजेश.
पॉइंटवर हमखास
यावर जोरदार हिट करण्याचा प्रयत्न. पंच नितीन जबडे दोन्ही हात समांतर करतायत. सर चेंडूची घोषणा होते. एका अवांतर धावेने मात्र धावसंख्येत बदल होतोय. सांघिक धावसंख्या पोहोचते ती पन्नास धावांचा पाठलाग करताना नऊ या धावसंख्येवर. आता मात्र सुरेख फटका, दुसरा षटकार, उत्तुंग षटकार निघतोय बॅटमधनं प्रजेश रावले याच्या. या सहा धावेने मात्र धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या पोहोचते ती पंधरा या धावसंख्येवर. दरम्यान षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पन्नास धावांचा पाठलाग करताना बिनबाद पंधरा धावा जमवतोय तो साई स्पोर्ट Katta संघ.
राजाराम येतोय, गोलंदाजीत बदल होतोय. Devali संघाच्या वतीनं दुसरं षटक घेऊन येतोय तो राजाराम राज राजाराम आचरेकर. राहिलेल्या बारा चेंडूमध्ये पस्तीस धावांची गरज विजयासाठी ते साई स्पोर्ट Katta संघाला. बारा चेंडू आणि पस्तीस धावा. षटकातील पहिला चेंडू सामना करेल सतीश. यावर सुरेख फटका, स्ट्राईक डाऊटचा देखना फटका निघतो सतीशाच्या बॅटमधनं, परंतु चेंडू जातोय सीमा पार चौकाराला. या चार धावेने धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या पोचते ती
एकोणीस.
एकोणीसच्या धावसंख्येवर. अकरा चेंडू आणि एकतीस धावांची गरज विजयासाठी ते साई स्पोर्ट Katta संघाला. अकरा चेंडू एकतीस धावा असं समीकरण बनत आहे साई स्पोर्ट Katta संघाला. या षटकातील पुढचा चेंडू सामना करेल तो सतीश लुडबे. यावर सुरेख फटका निघतोय सतीशाच्या बॅटमधनं.
बाउंड्री
एक धाव धावून पूर्ण होते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या
नाही, चार गेले.
पंच निर्णय सांगायचा आहे. चौकाराची खुणा करतायत पंच. या चार धावेने धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या पोचते ती पन्नास धावांचा पाठलाग करताना तेवीस या धावसंख्येवर. दहा चेंडू आणि सत्तावीस धावांची गरज विजयासाठी. दहा चेंडू आणि सत्तावीस धावा. क्षेत्ररक्षण सजवताना दिसत आहेत Devali संघाचे क्षेत्ररक्षक.
या षटकातील पुढील चेंडू सामना करेल तो सतीश. यावर झेल उडतोय, स्लिप मध्ये झेल सुरेख
नो नाही, नो नाही,
झेल टिपतोय.
नो नाही.
यावर बाद होऊन तंबूत परततोय तो सतीश. पंचांचे निर्णय अंतिम राहतील. यावर बाद होऊन तंबूत परतावं लागतंय सतीश लुडबे याला. पहिला धक्का बसतोय साई स्पोर्ट Katta संघाला सतीश लुडबे याच्या स्वरूपात. सांघिक धावसंख्या तेवीस असताना पहिला गडी बाद होऊन तंबूत परततोय. नवीन फलंदाज, एक आक्रमक धुवाधार फलंदाज अनिरुद्ध डोलाम मैदानात पावलं टाकताना दिसतोय. नऊ चेंडू आणि सत्तावीस धावांची गरज विजयासाठी. नऊ चेंडू सत्तावीस धावा असं समीकरण बनत आहे साई स्पोर्ट Katta संघाला. धावसंख्या होते एक गडी बाद तेवीस धावा, पन्नास धावांचं लक्ष निर्धारित तीन षटकांमध्ये ते साई स्पोर्ट Katta संघाला. क्षेत्ररक्षणात वारंवार बदल होतोय. या षटकातील पुढचा चेंडू सामना करतोय अनिरुद्ध डोलाम. जोरदार हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू हलकीसी बॅटची कट घेते. यावर एक धाव घेतोय अनिरुद्ध डोलाम. या एका धावेने धावसंख्येत भर पडते, सांघिक धावसंख्या पोहोचते ती चोवीस या धावसंख्येवर. आठ चेंडू आणि सव्वीस धावांची गरज विजयासाठी ती साई स्पोर्ट Katta संघाला. आठ चेंडू सव्वीस धावा असं समीकरण बनतंय साई स्पोर्ट Katta संघाला. या षटकातील पुढील चेंडूचा सामना करतोय तो प्रजेश रावले. यावर हलक्या त्याने खेळून काढलाय. एक धाव धावून पूर्ण होतोय, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दुसऱ्या धावेसाठी धावतोय. यावर सुरेख रनिंग विटिंग विकेट प्रजेश रावले आणि अनिरुद्ध डोलम याच्यात. या दोन धावण्या धावसंख्येत भर पडते आणि सांघिक धावसंख्या पोहोचते ती सव्वीस या धावसंख्येवर. सात चेंडू आणि चोवीस धावा.
सात चेंडू आणि चोवीस धावांची गरज विजयासाठी. कंपल्सरी चेसिंग सामना असेल याची नोंद घ्या. दोन्ही संघाचे संघनायक. हा सामना कंपल्सरी चेसिंगचा असेल. सात चेंडू आणि चोवीस धावा या साई स्पोर्ट Katta संघाला बनवाव्याच लागतील याची नोंद घ्या. षटकातील शेवटचा चेंडू सामना करतोय तो प्रजेश रावले. यावर सुरेख फटका निघतोय प्रजेशच्या बॅटमधनं. चेंडू जातोय सीमापार. षटकार, उत्तुंग षटकार निघलाय तो प्रजेश रावले याच्या बॅटमधनं. या सहा धावेने मात्र धावसंख्येत भर पडते आणि सांघिक धावसंख्या पोहोचते ती बत्तीस या धावसंख्येवर. सहा चेंडू अठरा धावा असं समीकरण बनताय. कंपल्सरी चेसिंगचा सामना. गोलंदाजीत बदल होतोय. गोलंदाजीसाठी येतोय तो ओमकार येतोय. सामन्यातील शेवटचं षटक घेऊन येतोय ओमकार. षटकातील पहिला चेंडू सामना करतोय अनिरुद्ध. जोरदार हिट करण्याचा प्रयत्न अनिरुद्ध याचा असफल होतोय. यावर धावबाद होऊन तंबूत परतावं लागतंय ते अनिरुद्ध ढोलम याला. समीकरण बदलतंय. पाच चेंडू अठरा धावांची गरज विजयासाठी. साई स्पोर्ट Katta संघाला पाच चेंडू आणि अठरा धावा. नवीन फलंदाज मैदानात पावलं टाकतोय तो देवा लुडबे. पाच चेंडू अठरा धावांची गरज आहे. कंपल्सरी चेसिंग असेल याची नोंद घ्या. दोन्ही संघाचे संघनायक.
अरे ते ऐकतं सांगतोय, ऐक. पाच चेंडू आणि अठरा धावांची गरज आहे विजयासाठी साई स्पोर्ट Katta संघाला. पहिला चेंडू निर्धाव गेलाय ओमकार याचा. या सामन्याचे पंच मेन पंच नितीन जबडे, स्क्वेअर लेग पंच महेश चव्हाण. दरम्यान या षटकातील पुढील चेंडू यावर सुरेख फटका निघतोय प्रजेश रावले याच्या बॅटमधनं. चेंडू लो मॅच लँडमध्ये विसवतोय. तोपर्यंत एक धाव दोन पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दोन धाव दोन पूर्ण होत आहेत. सुरेख रनिंग बिटिंग विकेट ते प्रजेश रावले आणि देवा लुडबे याच्यात. या दोन धावेने मात्र धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या पोचते ते
चौतीस झाली.
चौतीस या धावसंख्येवर.
चार सोळा.
चार चेंडू आणि सोळा धावा असं समीकरण बनत आहे. कंपल्सरी चेसिंग करावं लागेल याची नोंद घ्या. साई स्पोर्ट Katta संघ चार चेंडूमध्ये सोळा धावा या जमव्यात लागतील. अतिशय रोमांचक स्थितीत सामना पोचतोय. पहिला सेमीफायनल सामना Devali बनाम साई स्पोर्ट Katta यांच्यात चार चेंडू सोळा धावा. षटकातील पुढील चेंडू सामना करतोय प्रजेश यावर पुन्हा एकदा सुरेख चेंडू सुरेख पद्धतीने घेऊन काढलाय. एकदा दोन पूर्ण करतोय, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दुसऱ्या धावेसाठी धावतोय.
अरे चौदा.
पुन्हा एकदा दोन धाव दोन पूर्ण होत आहेत. या दोन धावणे मात्र धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या पोचते ती छत्तीस या धावसंख्येवर. तीन चेंडू चौदा धावांची गरज विजयासाठी. राहिलेल्या तीन चेंडूवर चौदा धावांची गरज ती साई स्पोर्ट Katta संघाला.
ओमकार देऊळकर याच्या षटकातील पुढील चेंडू सामना करतोय प्रजेश रावले. यावर सुरेख फटका निघतोय प्रजेशच्या बॅटमधनं. चेंडू जातोय सीमा पार, षटकार. उत्तुंग षटकार निघतोय तो प्रजेश रावले याच्या बॅटमधनं. या सहा धावेने मात्र धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या पोहोचते ती बेचाळीस या धावसंख्येवर. दोन चेंडू आठ धावांची गरज विजयासाठी साई स्पोर्ट Katta संघाला. दोन चेंडू आणि आठ धावा. या षटकारानं सामन्याचं चित्र बदलून टाकलंय ते प्रजेश याने साई स्पोर्ट Katta संघाचं. दोन चेंडू आठ धावा असं समीकरण बनतंय. पन्नास धावांचं लक्ष निर्धारित तीन षटकांमध्ये ते साई स्पोर्ट Katta संघाला.
होय दाजी.
या षटकातील पुढील चेंडू सामना करतोय. षटकातील पुढील चेंडू सामना करतोय प्रजेश. चांगला चेंडू, चेंडू जातोय निर्धाव. सुरेख गोलंदाजी होते गोलंदाज ओमकार देऊळकर याची. एक चेंडू आठ धावा, कंपल्सरी चेसिंगचा सामना. धावसंख्या स्थिरावली आहे ती बेचाळीस या धावसंख्येवर.
बॉल झाल्या झाल्या उतराने येतो.
एक चेंडू आणि आठ धावा असं समीकरण होतंय. फुलटॉस चेंडू, सुरेख फटका
हडे दाखव, हडे दाखव, ह्या दाखव, हडे दाखव, दाखव, तुका तीक दाखव.
आणि दोन धावांनी विजयी ठरतोय तो Devali संघ अंतिम फेरीत प्रवेश करतोय. यापुढील समालोचन करतायत आमचे साथी समालोचक
बादल आणि समीर.
बादल चौधरी सर.